फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातून प्रा प्राध्यापक रमेशजी आडवसर यांना स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने व स्वाभिमानी पक्षाच्या वतीने उमेदवारी दिली गेलेली आहे रमेशजी सरांना येत्या वीस तारखेला रोड रोलर या चिन्हावरती क्रमांक पाच बटन दाबून फलटण तालुक्यातील जनता भरघोस मताने शंभर टक्के विजयी करेलच यात काय वादच नाही पण मला एक सांगायचं आहे की फलटण तालुक्यात जे प्रस्थापितांचे उमेदवार उभे आहेत हे प्रस्थापितांचे उमेदवार म्हणजे कारखानदारांचे उमेदवार आहेत हो आणि कारखानदारांचे उमेदवार म्हणजे लढाई अशी आहे की शेतकरी आणि कारखानदारांच्या विरोधात हे इलेक्शन लागलेलं ला आहे मला एवढंच यातून सांगायचं आहे की हे कारखानदारांचे उमेदवार आज पलटण तालुक्यातील च्याही साखर कारखाने चालू व्हायच्या मार्गावर आहेत आणि त्याही मार्गावर व्हायचा असताना इलेक्शनपूर्वी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर एकही कारखानदारांचा उमेदवार शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती दरावरती गेल्या वर्षी तुटलेल्या दोनशे रुपयाच्या हप्त्यावरती बिलकुलही बोलायला तयार नाही पूर्णपणे शेतकऱ्यांचा प्रश्न बाजूला ठेवून प्रस्थापित फलटण तालुक्यातील इलेक्शन लढत आहे हा माझा आरोप आहे त्यांच्यावरती तुम्हाला पुढं सांगायचं झालं तर वेळोवेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेने आंदोलन करून गेल्या वर्षी प्रतिटन शंभर रुपये दर स्वाभिमानी शेतकरी संघटनेने मिळवून दिलेला आहे जर फलटण तालुक्यात शेतकऱ्यांना सर्वसामान्यांना जर न्याय पाहिजे असेल आणि फलटण तालुक्यातील जर फलटण तालुक्यात जर बदल करावायचा असेल तर तुम्हाला सर्व फलटण तालुक्यातील मतदार बंधूंना शेतकरी बंधूंना स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार स्वाभिमानी पक्षाचे तसेच संविधान समर्थन समिती पु पुरस्कृत रमेशजी आडावसर यांना रोड रोलर या चिन्हावरती पाच नंबरचं बटन दाबून तुम्हाला विजयी करावं लागेल त्याचबरोबर रविवार दिनांक सतरा अकरा चोवीस रोजी दुपारी ठीक तीन वाजता आंबे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे माजी खासदार स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी यांची रमेश सरांच्या प्रचारार्थ सभा होणार आहे या सभेला फलटण तालुक्यातील सर्व जनतेने मतदारांनी प्रचंड बहुसंख्येने उपस्थितीत राहावी अशी माझी विनंती आहे